कसं आहात मित्रांनो, मजेत ना असेल मित्रा? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आपल्या मराठी उद्योजकांना किंवा आपल्या कोकणातील उद्योजकांना आपल्यापर्यंत नेहमीच पोहोचवत असतो आणि आजचा व्हिडिओ खरंच अभिमानास्पद आहे की आपल्या कोकणातला एक युवक जो Sawantwadi इथे राहतो आणि तो मुंबईमध्ये आला आणि 5-6 वर्षापूर्वी तो मुंबईमध्ये आला आणि स्ट्रगल केलं आणि आज त्यांनी स्वतःचा आपला व्यवसाय चालू केलेला आहे. Pratik Sports या नावाने त्यांनी स्वतःचा ब्रँड तयार केलेला आहे आणि तिथे T-Shirts असेल, ट्रॅक्स पॅन्ट्स असतील किंवा शॉर्ट्स असतील, या सगळ्या गोष्टी तयार केल्या जातात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये प्रतीकच्या या व्यवसायाची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
नमस्कार, प्रतीक स्पोर्ट्समध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. माझं नाव Pratik Sawant. आपला T-shirt मॅन्युफॅक्चरिंगचा बिझनेस आहे. हा बिझनेस आपण गेली 4 ते 5 वर्ष करतो आहे. आपल्याकडे फेस्टिवलसाठी लागणारे T-shirt, तसंच Sports वेअरचे T-shirt, track pant, wholesale दरात दुकानांसाठी लागणारा माल, ह्या सर्व काही गोष्टी भेटतात. तर आज आपण आपल्या फॅक्टरीला व्हिजिट करूया आणि बघूया की कशा प्रकारे आपण T-shirt बनवतो, प्रोसेस कशी आहे T-shirt बनवायची, हे सगळं मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर आता आपण आलो आपल्या डिझायनिंग रूममध्ये. इथे डिझाईन्स बनवले जातात आणि T-shirtची जी कॉस्टिंग आहे, म्हणजे T-shirt front sublimation आहे, front back sublimation, full sublimation, ती त्यावर कॉस्टिंग ठरवली जाते. जसं आता आपण जो T-shirt बनवणार, आपल्या लाडक्या बाप्पाचा सण जवळ येतो आहे, आपण गणपती बाप्पाचा T-shirt बनवणार आहोत. T-shirtची डिझाईन फायनल झाली आहे. T-shirtची क्वांटिटी आपण अशी घेतो या पेपरवर, किती फुल आहेत, किती हाफ आहेत, कॉलर कशी पाहिजे, हे सर्व मेन्शन केलेलं असतं. हा पेपर फॅक्टरीमध्ये सर्क्युलेट होतो आणि ही जी फायनल झालेली प्रिंट आहे ही ह्या प्रिंटरमधून बाहेर निघते. ह्या पेपरवर आपण ही प्रिंट येते.
तर आता जी प्रिंट आहे ती पेपरवर आलेली आहे. तर ही प्रिंट आपल्याला कपड्यावरती फ्यूज करायची आहे. तर त्यासाठी कोणता कपडा यूज करायचा ते आपण आता चेक करूया आणि तसा कपडा यूज करूया. तर आता आपली डिझाईन सिलेक्ट झाली आहे. डिझाईन सिलेक्ट झाल्यानंतर आपण कस्टमरला फॅब्रिकचा ऑप्शन देतो, कपडा दाखवतो. हा कॅटलॉग आहे आपला. कस्टमरला कपड्याचे आपण एकतर ऑनलाईन कस्टमर असेल तर फोटोज शेअर करतो किंवा हा कस्टमर कॅटलॉग येऊन चेक करतो. आपल्याकडे जास्त चालणारे जे कपडे आहेत, जे लोकांना माहिती आहेत, ते म्हणजे ड्रायफिट आणि ॲडव्हान्स. पण आता जो ट्रेंड आम्ही चालू केला आहे, कस्टमरला सांगतो की स्पेशल कपड्यामध्ये बनवा. स्पेशल कपडा जसे jacquard, combo, full net, mononet, monostripe. आता जो आपण T-shirt बनवणार आहे त्याला आपण जकार्डमध्ये बनवूया. चला तर आपण चेक करूया पुढची प्रोसेस. तर आपण हे आता ब्लॉक कट केले आहेत जकार्ड कपड्यामध्ये. जशी साईज असते तसे आपण ब्लॉक कट करतो. यावर आपण प्रिंट ठेवायची आहे आणि ही प्रिंट फ्युजिंग मशीनमध्ये टाकायची आहे. प्रिंट ठेवा सर. हा एक 30 सेकंडसाठी हीट होतो. हीट झाल्यानंतर ती प्रिंट पूर्णपणे त्यावर उतरते, तो बाहेर येणार. जोपर्यंत हा पल्ला हीट होऊन खाली येतो, हा दुसरा पल्ला ठेवून आपल्याला त्याच्यावरती दुसरा पेपर ठेवायचा. प्रोडक्शन फास्ट निघतं याने. तर आता आपली डिझाईन प्रिंट झाली आहे कपड्यावरती. तर बघा अशा प्रकारे कपडा दिसतो आपला डिझाईन प्रिंट झाल्यावर. हा फ्रंटचा आहे पल्ला, हा लोगो दिला आहे फ्रंटला आपण. तर आता कपड्यावर प्रिंटिंग झालं आहे. हा फ्रंट आहे, तसंच ही बॅकची प्रिंट आहे.
आणि ही आपली स्लीव्सची प्रिंट आहे. ही आपण कॉलर पण सबलिमेशन केली आहे, कॉलरवर पण प्रिंट केली आहे. तर हे वेगवेगळ्या साईजचे फर्मे आहेत आपल्याकडे, 42, 44. तर कपड्यावर हा फर्मा आपण ठेवणार आणि कटिंग होणार. आता कटिंग होणार इथे. ओमकार मास्टर आता कटिंग करतील. तर आता आपला पीस कटिंग झाला आहे. तर हा पीस आता आपण बनवणार, याला चेन लावणार आहोत. चेन लावण्यासाठी पहिला सिंगर मशीनवर जाणार हा पीस. याला रेडी कॉलर पण लावायची आहे. तर आता चेन लावून झाली टी शर्टला. आता हे आपण याचे शोल्डर जॉईन करतोय. शोल्डर जॉईन झाल्यावरती त्याच्यावरती दाब मारला जातो शोल्डर्सवर. तर आता आपण बघू शकता की चेन लावून झालेली आहे, स्लीव्स लावलेले आहेत टी शर्टला. आता हे आपल्याला साईड जॉईन करायची आहे. साईड जॉईन होणार आता. त्यानंतर कॉलर लागेल. कॉलर लागले की मग बॉटमचं काम, आपला T-shirt रेडी होईल.
तर आता स्टिचिंग कंप्लीट झालं आहे आपलं. हे बघा, ओव्हरलॉकची शिलाई बघा, ते चेन चांगल्या क्वालिटीची वापरली आहे, कॉलर रेडी कॉलर यूज झाली आहे सब्लिमेशनसाठी. आता धागा कटिंग होणार आहे टी शर्टचं. धागा कटिंग झालं की नंतर प्रेसिंग होणार आणि पॅकिंग होणार. टी शर्ट एकदम मस्त बनला आहे. आपला टी शर्ट आता पूर्णपणे रेडी झाला आहे. तुम्ही प्रिंट बघू शकता टी शर्टची, ही बॅकची प्रिंट आहे. तर आता गणपतीचा सीझन आला आहे, तसंच दहीहंडीचा सीझन आला आहे, तर तुम्हाला जर मंडळांसाठी तुमच्या किंवा ग्रुपसाठी टी शर्ट बनवायचे असतील तर आम्ही दिलेल्या आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर आहे त्यावर मला कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सॲप करा. तसंच आमचे फॅक्टरी आउटलेट आहेत Sawantwadi, सिंधुदुर्ग, कोल्हापूर व आता Malvan मध्ये लवकरच चालू होईल. मी तुम्हाला डिटेल्स नक्की देईन डिस्क्रिप्शनमध्ये, तर जरूर आमच्या आउटलेटला व्हिजिट करा. Thank you.
मित्रांनो, आपल्या मराठी उद्योजकाची माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचली असेल. मराठी उद्योजक म्हणण्यापेक्षा आपल्या कोकणातला मालवणी उद्योजक आज मुंबईमध्ये येऊन व्यवसाय करत आहे आणि खरंच ही सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आता येणाऱ्या गणपती उत्सवासाठी किंवा मग दहीहंडीसाठी जर तुम्हाला हे T-Shirts खरेदी करायचे असेल तर नक्की तुम्ही प्रतीक स्पोर्ट्सशी संपर्क साधा. प्रतीकच्या अंगावरचं त्यांनी परिधान केलेलं T-shirt तुम्ही बघितलंच असेल या व्हिडिओमध्ये, त्याचीच सेम प्रिंट मी त्याच्याकडनं घेतलेली आहे आणि एवढं सुंदर क्वालिटी आणि सुंदर डिझाईनचं T-shirt आहे की मला खूप आवडलेलं आहे. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.